Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर परिसरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सातपूर परिसरातील नंदिनी नदी पात्रात चारचाकी वाहन पडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रात्री बारा वाजेदरम्यान ही घटना घडली असून वाहन चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे बोललं जात आहे. दरम्यान या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून एका प्रत्यक्षदर्शीने घडलेला प्रकार सांगितलाय.
गोरे माझं नाव आहे. मी साई पार्कमध्ये काम करतो. रात्री बारा सव्वा बाराच्या सुमारास ह्या ह्या प्रकार घडला. ही गाडी ड्रायव्हरला कंट्रोल न झाल्यामुळे गाडी खाली पडली. तो बाहेर आला. तो बाहेर आल्यानंतर मला विचारलं का मला फोन वगैरे लावायचा आहे, तर म्हटलं माझ्याकडे बॅलन्स वगैरे नाही आहे. तर म्हणजे मला बॅटरी द्या. म्हटलं माझ्याकडे बॅटरी नाही, उजेड आहे. तर मग तो सरळ या दिशेने निघून गेला. काय तो चाळीस पस्तीस चाळीस वयाचा
काय मद्यप्राशन केलेलं काय औषध झालं होतं का? दारू वगैरे पिला होता?
नाही नाही काय काय त्याचं मला काही व्यवस्थित बोलला, त्यांनी गॉगल घातला आणि गेला निघून.
घटनेची माहिती मिळताच police घटनास्थळी दाखल झाले होते. नेमका अपघात कशामुळे झाला याचा तपास police करीत आहे. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. Parmeshwar Andhale, Daksh news, Satpur, Nashik.